नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये मी शैलेश तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी आपल्या चॅनलवरती नेहमीच शेती, शेतीपूरक व्यवसाय, त्याच पद्धतीने पशुपालकांसाठी उपयुक्त असे बंदिस्त शेळीपालन, बंदिस्त मेंढीपालन आणि इतर पूरक व्यवसायांबद्दल वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवत असतो. असाच नवीन विषय मी आपल्यासाठी घेऊन आलोय की ज्यामध्ये बंदिस्त शेळीपालन किंवा मेंढीपालन हे आपल्या शेती व्यवसायासाठी कसं पूरक ठरू शकतं आणि या दोन्हींची सांगड घातल्यानंतर आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी आपल्याला शाश्वत उत्पन्न मिळवण्यासाठी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत होऊ शकते, त्याच पद्धतीने तरुण असतील, बेरोजगार असतील, गृहिणी महिला असतील, त्यांनाही आपल्या उत्पन्नामध्ये भर कशी पाडता येईल, घरच्या घरी रोजगार कसा निर्माण करता येईल याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत पहा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी नेहमी शेती शेतीपूरक व्यवसायाबद्दल जे व्हिडिओ टाकत असतो त्याला तुम्ही महाराष्ट्रभरातून उत्तम प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल सुरुवातीलाच सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
शेळी आणि मेंढी
पालनासंदर्भामध्ये त्यांच्या आहार व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन आणि कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय कसा सुरू करायचा, त्यासाठी लागणारे भांडवल कसं आणि कोणत्या सरकारी योजना आहेत, त्याच पद्धतीने नवीन व्यवसायात असताना काय काळजी घेतली पाहिजे, काय अडचणी आहेत, अशा पद्धतीने वेगवेगळ्या विषयावरती आपण याच्या आधी व्हिडिओ बनवले हे तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये पाहू शकता. तर आजच्या विषयाला अनुसरून आपण चर्चा करूया की शेळी पालन आणि मेंढी पालन हा विषय नेमका शेतीसाठी कसा पूरक ठरतो याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत.
कृषी
कृषीप्रधान समजल्या जाणाऱ्या आपल्या भारत देशामध्ये शेतीचं धोरण आजपर्यंत कधी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही कधी शेतकऱ्यांच्या बाजूने झुकताना दिसलं नाही. आणि अगदीच कालचा जर निर्णयाचा जर विचार केला तर अमेरिकेबरोबर आपण केलेल्या कराराअंतर्गत अमेरिकेतील शेतकऱ्यांशी म्हणजे अगदी सुटाबुटातील शेतकऱ्याशी भरपूर प्रमाणामध्ये यांत्रिकरण असलेल्या शेतीपासून शेतीची स्पर्धा आज पायामध्ये चप्पल नसणाऱ्या गरीब शेतकऱ्याला आता ह्या जागतिक बाजारामध्ये स्वतःला टिकवायचं आहे, तर मग शेती त्याच्यासाठी ही जी स्पर्धा आहे ही त्याच्यासाठी किती जीवघेणी ठरणार आहे हे तुम्ही समजून घेऊ शकता. आजच आपल्या बाजारपेठेमध्ये कांदा, कापूस, सोयाबीन, धान या सगळ्या पिकांची आणि त्याच्यातून मिळणाऱ्या शेतीवर होणाऱ्या खर्चाची आणि उत्पन्नाची जर बाजूचा विचार केला तर शेती परवडण्यास अशी झालेली आहे. दुष्काळ, वारंवार येणारे नैसर्गिक संकट यामुळे शेतकरी पुरता अडचणीत आलेला असताना असे मानवनिर्मित आणि शासकीय किंवा सरकारी धोरणांच्या चुकीच्या धोरणांमुळे आता शेतकरी मेटाकुटीला आलेला दिसतोय. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला त्याच्या शेती शेती फायद्यात आणण्यासाठी किंवा आपल्या शेतीतून कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नसेल तर त्याला पूरक व्यवसाय किंवा जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन किंवा मेंढीपालन, त्याच पद्धतीने दूध व्यवसाय, हे तीन व्यवसाय आपल्याला प्रामुख्याने शेतकरी करताना दिसतो. त्याच पद्धतीने आज आपण शेळी किंवा मेंढी पालन जर बंदिस्त पद्धतीने केलं तर तुमची शेती ही किती व्यवस्थित होऊ शकते, कमी खर्चात होऊ शकते आणि तुमच्या कुटुंबाला शाश्वत उत्पन्न मिळवून देण्यासाठी या शेळी बंदिस्त शेळी पालनाचा आणि बंदिस्त मेंढी पालनाचा या दोन व्यवसायांना पूरक जर आपण केलं तर आपल्याला नक्कीच यामधून फायदा होताना दिसतो. शेतामध्ये आपण जे घेत असलेली पिकं आहेत, म्हणजे जर आपण सोयाबीन, तूर असेल किंवा हरभरा असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, धान असेल किंवा भात असेल, भाताचा पेंढा, या पद्धतीने ही जी आपण तृणधान्य किंवा जी पिकं आपल्याकडे प्रामुख्याने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामध्ये घेतली जातात, तर त्यांचं जे वेस्टेज आहे, जर अगदी सोयाबीनचा परिसर असेल तर त्या ठिकाणी सोयाबीनचा भुसा असेल, तूर असेल तर तोरा तुरीचा भुसा असेल, हरभरा असेल तर हरभऱ्याचा भुसा असेल, त्याच पद्धतीने भात असेल, भात पीक तुमच्याकडे जास्त असेल तर त्या भाताचा पेंढा असेल, तो जास्त प्रमाणामध्ये जनावर खातील या मला शंका आहे, परंतु तो सुद्धा एक आपल्याला जनावरांना चारा म्हणून आपण पर्याय देऊ शकतो. त्याच पद्धतीने गव्हाचा भुसा असेल तर आपल्या मूळ शेतीमधून आपल्याला जे धान्याचं जे उत्पन्न मिळतंय त्या उत्पन्नाव्यतिरिक्त जो आपल्याला बाय प्रोडक्ट म्हणून जो भुसा मिळतोय, जे आपल्याला वेस्टेज मिळते, त्या वेस्टेजवरती सुद्धा हा व्यवसाय उत्तमरित्या चालू शकतो. ही हा सुद्धा आपल्याला जनावरांना लागणाऱ्या चाऱ्यासाठी शंभर टक्के आपल्याला याचा उपयोग करून घेता येईल. आणि जर जनावरांना आपण पन्नास टक्क्यापर्यंत सुका चारा दिला, शेळी असेल किंवा मेंढी असेल, तर यांना आपण जर पन्नास टक्क्यापर्यंत सुका चारा दिला तर त्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होते आणि त्यात सुद्धा आपल्या उत्पन्नामध्ये भर पडताना दिसते. मग या शेतीमधून येणारं जे आपल्याला उत्पन्न आहे, जो सुका चारा आहे, हा आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट आपल्या शेतातून मिळू शकतो. म्हणून आपल्याला ह्या शेळी किंवा मेंढी पालनासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे, जो चारा आहे, तो सुद्धा आपल्याला शेतातून फ्री मिळतोय. ही सुद्धा आपल्याला एक जमेची बाजू मानता येईल. ज्याप्रमाणे नैसर्गिक जलचक्र जसं वातावरणामध्ये जमिनीवरच्या पाण्याची वाफ होऊन ढगात रूपांतर होतं आणि त्या पद्धतीने परत तो पाऊस जमिनीवरती पडतो आणि हे पाण्याचे जमिनीवरचे पाण्याचे स्रोत हे स्थिर होतात आणि त्याचा उपयोग आपल्याला वर्षभर करून घेता येतो. अगदी त्याच पद्धतीने या शेतीमधून जो चारा निघतोय तोच आपण आपल्या पशूंना म्हणजे आपल्या शेळ्या किंवा मेंढ्या यांना चारल्यानंतर त्यांचं जे शेणखत आपल्याला मिळतंय, जे लेंडीखत मिळतंय, ते आपण पुन्हा जमिनीला जर टाकलं तर जमीन पुन्हा एकदा सुपीक होताना दिसते. हे थोडक्यात हे शेतीचं जे चक्र आहे, जसं नैसर्गिक जलचक्र गरजेचं आहे, तसंच हे शेतीचं सुद्धा आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी हे शेळी पालन असेल किंवा मेंढी पालन हे आपल्याला मदत केल्या याची आपल्याला भरपूर मदत होताना दिसते. तर मित्रांनो, या शेळी पालना शेळी किंवा मेंढी पालनापासून जे आपल्याला खतं मिळतात, ही जी सेंद्रिय खतं आहेत ती जर आपण आपल्या शेतामध्ये वापरली तर आपल्याला त्याचा नक्कीच शेतीमध्ये जास्त प्रमाणामध्ये फायदा दिसतोय. रासायनिक खतांच्या वाढत्या किमती, वरती वाढत असलेला खर्च आणि तणनाशके आणि कीटकनाशकांवरचा वारेमाप खर्च या सगळ्यांचा हिशोब जोडला तर आपल्याला नक्कीच आता शेती अडचणीची वाटू लागलेली असताना मात्र आपल्याला या शेळीपासून आणि मेंढी पासून जे आपल्याला लेंडी खत मिळते हे जर आपण आपल्या जमिनीमध्ये वापरलं तर त्याचं नक्कीच आपल्याला जास्त फायदा उत्पन्नामध्ये होताना दिसतोय. कारण शेळीच्या मल शेळीच्या आणि मेंढीच्या मलमूत्रामध्ये जास्त युरियाचं प्रमाण असतं इतर प्राण्यांच्या तुलनेमध्ये. त्यामुळं जो जमिनीसाठी लागणारा नैसर्गिक नायट्रोजन आहे तो आपल्याला या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये मिळतोय आणि पीक आपल्याला जोमदार येताना दिसत आहेत. की मग सेंद्रिय शेतीचं सध्या वाढतं महत्व आणि ऑर्गेनिक खतं निर्मितीसाठी सुद्धा आपल्याला या शेळी आणि मेंढी पालनातून येणारं लेंडीचा उपयोग आपल्याला नक्कीच करून घेता येईल. त्याच पद्धतीने या जमीन आपली भुसभुशीत होण्यासाठी, जमिनीचं सेंद्रिय कर्ब वाढून वाढवण्यासाठी आपल्याला या लेंडी खताचा भरपूर प्रमाणात फायदा होताना दिसतोय. जर आपण योग्य पद्धतीने या खतांचा वापर आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी योग्य नियोजन जर केलं तर अगदी कमी क्षेत्रामध्ये कमी मजूर वापरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन या शेळी आणि मेंढी पालनापासून होत आहे. तर जास्त आपण याच्यामध्ये आपल्याला आपण जास्त अडकून आपल्याला पडावं लागत नाही. सकाळी थोडा वेळ आणि संध्याकाळी थोडा वेळ आपण आपल्या कुटुंबासमवेत जर वेळ दिला तर नक्कीच आपल्याला व्यवसायामध्ये कमी वेळेमध्ये कमी कष्टामध्ये जास्त उत्पन्न मिळायला मदत होईल. तर मित्रांनो की शेळी पालन आणि मेंढी पालन हे अगदी तरुण असतील, बेरोजगार बेरोजगार तरुण असतील, गृहिणी महिला असतील, त्याच पद्धतीने ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकरी असतील की ज्यांना जास्त प्रमाणामध्ये शेती नाहीये त्या लोकांसाठी एक शाश्वत उत्पन्नाची बाजू आपल्याला या शेळी आणि मेंढी पालनापासून तयार होताना दिसते. आणि हा जो व्यवसाय आहे तो सध्या ग्रामीण भागामध्ये आवडीचा आणि प्रचलित होताना दिसतोय. पूर्वी जास्त शेळीपालन हे बंदिस्त केलं जात होतं, परंतु मेंढीपालन हे बंदिस्त केलं जात नव्हतं. परंतु आता सध्या शेळीमध्ये शेळीप्रमाणेच मेंढी पालन सुद्धा हे बंदिस्त करता येऊ शकतं आणि हे बऱ्याच पद्धतीने आणि बऱ्याच फार्मवरती सिद्ध झालंय. आपण सुद्धा Shivam Agro farm या नावाने माझा सुद्धा एक शीप फार्मिंगचा फार्म आहे. याच्यामध्ये मी लहान पिल्ले आणून मोठेही करतो आणि माझ्याकडे काही प्रमाणामध्ये मदर स्टॉक पण आहे. या पद्धतीने आपण मेंढीपालन करतो. मी स्वतः हा व्यवसाय गेले तीन वर्षापासून करतोय आणि अगदी कमी खर्चामध्ये चाऱ्यावरती अल्प खर्च करून आणि कसल्याही प्रकारे भांडवली गुंतवणूक जास्त न करता अगदी जुगाडू पद्धतीने मी गेले तीन वर्षापासून हा व्यवसाय करतोय. भरपूर प्रमाणाने उत्पन्न मिळत आहे. डेअरी फार्मिंग सुद्धा मी बरेच वर्ष केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण फार कष्ट करत होतो, ज्या प्रमाणामध्ये आपल्याला उत्पन्न या डेअरी फार्मिंग मध्ये मिळत नाही. परंतु या शेळीपालन आणि मेंढीपालन बंदिस्त केल्यानंतर नक्कीच तुमचं कष्ट कमी होईल, तुमचा खर्च कमी होईल आणि कमी जागेमध्ये कमी भांडवलामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त नफा मिळवण्याचा नवीन मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे शेती असेल परंतु जर कमी प्रमाणामध्ये असेल तर शेतीसाठी जे लागणारं खर्च आहे तो चाललेला वाढत चाललेला खर्च आहे, त्याची बाजारपेठेमध्ये पिकांची असलेली अनिश्चितता आहे, या गोष्टीमुळे शेती सध्या लोकांना जुगार वाटू लागली आहे. परंतु जर या शेतीला आपण शेळी किंवा मेंढी पालनाचा जर जोड दिला तर नक्कीच आपल्याला आपल्या शेती सुद्धा कमी खर्चाची करता येईल. रासायनिक खतांवरचा खर्च कमी करून आपल्या शेळ्या मेंढ्यांपासून जे तयार होणारं लेंडी खत आहे ते वापरून आपण कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त म्हणजे अगदी दहा ते वीस टक्क्यापर्यंत सुद्धा उत्पन्नामध्ये वाढ होते. त्या गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या. आपण जर जनावरांच्या हिरव्या चाऱ्यासाठी काही प्रमाणामध्ये क्षेत्र जर गुंतवलं तरी <clears throat> त्या प्रमाणात त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये आपल्याला जमिनीला लागणारं सेंद्रिय खत म्हणजे लेंडी खत हे आपल्याला त्या शेळ्या मेंढ्यांपासून मिळतं. त्यामुळे आपण आपली शेती ही कमी खर्चामध्ये आणि खता मातीवरती आपल्याला जास्त खर्च न करता आपल्याला करता येऊ शकते. म्हणून या सध्या मीट मार्केटला म्हणजे मटण मार्केटला जे मटणाचे वाढते बाजारभाव आहेत त्याचा जर विचार केला, सेंद्रिय शेतीला मार्केटमध्ये वाढत चाललेलं जे महत्व आहे त्याचा जर विचार केला आणि आपल्या शेतीवरचा जो अवाजवी खर्च वाढत चाललाय त्याचा जर विचार केला तर नक्कीच शेळी किंवा बंदिस्त मेंढीपालन हे शेतीसाठी, अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी, नवयुवकांसाठी, महिलांसाठी आणि रोजगार निर्मितीसाठी आणि घराजवळ असणाऱ्या कमी जागेमध्ये त्याचप्रमाणे कमी उत्पन्न असणाऱ्या अल्प उत्पन्न गटातील लोकांना कमी भांडवलामध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी, एक स्टार्टअप सुरू करण्यासाठी ही नवीन मॉडेल किंवा एक नवीन पर्याय आपल्याला उपलब्ध असल्याचं मार्केटमध्ये दिसतंय आणि नक्कीच या मधून आपल्याला जास्तीत जास्त नफा होता नफा मिळवता येईल. तर मित्रांनो, ज्यांना या व्यवसायामध्ये आवड आहे किंवा हे करण्याची इच्छा आहे त्यांनी एक पुरेपूर याचा नॉलेज घ्या, ज्ञान घ्या. आपल्या चॅनलवरती मी शेळीपालन आणि मेंढीपालनाबद्दल पद्धतशीर सगळ्या विषयांवरती व्हिडिओ बनवले आहेत आणि ते पाहिल्यानंतर जर तुम्हाला काही नवीन विषय सुचल सुचला तर मला नक्की या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे या कमेंटमध्ये सांगा. इतर पशुपालकांपर्यंत व्हिडिओ पाठवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.